तर मध्ये ही सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळतोय जिल्ह्यातल्या मांजरा रेणा आणि तिरणा नदीकडच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय नदीकडच्या पिकांचं प्रचंड नुकसान झालंय तर निलंगा तालुक्यातल्या जाजणून इथे वाऱ्यामुळे ऊस आडवा झालाय लातूर जिल्ह्याला हवामान विभागानं रेड अलर्ट दिलाय तर ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा इशाराही दिलाय रानहोलाय लातूर जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस आहे आपण जर पाहिलं तर काल सायंकाळी सात वाजल्यापासून रात्री पहाटेपर्यंत हा पाऊस होता आणि त्याचा फटका जो आहे तो आता शेतीपिकांना बसताना पाहायला मिळतोय विशेषतः लातूर जिल्ह्यातून वाहणारी जी तावरजा नदी आहे त्या तावरजा नदीकाठच्याच शेतीपिकांमध्ये आता पाणी गेल्याचं पाहायला मिळतंय तावरजा नदीवर भुसनी या ठिकाणी जे उभारण्यात आलेला जो बंधारा आहे या बंधाऱ्याचे दार उगले नाहीत आणि त्यामुळे जे पाणी आहे ते पाणी शे नदीकाठच्या शेतीमध्ये गेलेलं आहे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आपण जर बैठलं तर रात्रीपासून पाऊस झाला आणि त्याचा फटका आता या पिकांना बसतो शे माझी शेती सगळीच पाण्याखाली आहे असं कुठंच नाही की तुम्हाला काळं रान तरी तुम्हाला दिसेल सगळीच शेती माझी पाण्याखाली गेलेली आहे केवळ ती केवळ रात्रीच्या पावसामुळे झाली पण ह्याच्यामाग्य मुख्य कारण म्हणजे इरिगेशनवाल्याने दरवाजा न उघडल्यामुळं शेतामध्ये आमच्या परिसरामध्ये सगळ्यांच्या पाणी शिरलेलं आहे शेतामध्ये पाणी शिरले ते शिरले पण आमच्या शेडमध्ये पण पाणी शिरले जे की जनावरांच्या तोंडामध्ये पाणी गेले वासरं दगवण्याच्या मार्गावर आहेत नदीच्या काठच्या सर्व शेतकऱ्याचं पाण्यात सोयाबीन पी, पीक सर्व पिके गेलेत भाजीपाला काही जनावराचं काही नुकसान झाले तर ते शासन नुकसान भरपाई मिळेल एवढीच अपेक्षा आहे आमची संदीप भोसले सामटी न्यूज लातूर आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या